आज आपण पाहणार आहोत पालक पनीर. आपण वेगवेगळ्या प्रकारे पालक करू शकतो. पालक पनीर करू शकतो, काजू बदाम पालक करू शकतो, लसूण पालक करू शकतो. या ठिकाणी मी पालक स्वच्छ धुवून त्यामध्ये शेंगादाणे व लसूण उकडून घेतलेला आहे व एका बाउलमध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये लसणाचे काप घेतलेले आहेत व एका बाउलमध्ये मी पनीरचे काप घेतलेले आहेत. मिक्सीच्या भांड्यामध्ये पनीर मी बारीक करून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपण पालकाचे खूप बेनिफिट्स आहेत. केस गळती थांबते, रक्त पातळ होण्यास मदत होते, किडनीचे त्रास कमी होतात. अशा प्रकारे हिरवी मिरची, लसूण, खोबऱ्याचं बारीक केलेलं आपण आता या तेलामध्ये टाकणार आहोत व चांगलं परतून घेणार आहोत. त्याचबरोबर पालकाच्या भाजीमध्ये ए व सी जीवनसत्व असते, जे त्वचेला हायड्रेट करण्यात मदत करते. तसेच यामध्ये आपण पालक टाकणार आहोत. आता पनीरचे काप टाकणार आहोत. अशा प्रकारे पनीरचे काप चांगले परतून घेणार आहोत. जास्त हलवायचं नाही आहे, पनीरच्या कापचे तुकडे होतात, मग बारीक होतो ते. अशा प्रकारे आता आपण यामध्ये बारीक केलेला पालक टाकणार आहोत. खूप छान लागते अशा प्रकारे केलेली भाजी. तुम्हीही तुमच्या घरी एकदा ट्राय करून पहा. वेगवेगळ्या प्रकारे आपण आठवड्यातून 2-3 वेळेला पालकाची भाजी करू शकतो. एकदा लसूण पालक करायचा, एकदा पनीर पालक करायचा व एकदा काजू बदाम पालक देखील करता येतो. ती रेसिपी मी तुम्हाला नंतर सांगते. अशा प्रकारे बेसन पिठामध्ये उरलेले जे उकडलेल्या पालकातले पाणी होते तेच बेसन पिठामध्ये टाकायचे आहे, ते फेकून द्यायचे नाही आहेत. अशा प्रकारे एक 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेऊन आपण त्याची प्युरी तयार करून अशी वरून टाकणार आहोत आणि खूप छान टेस्ट येते. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं आपण झाकण ठेवून देणार आहोत यावर. तोपर्यंत एका साईडला एका चमच्यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. अशा प्रकारे त्यामध्ये ते लसणाचे काप टाकणार आहोत. चांगलं तडतडून आलं लसणाचे काप की मग त्या पालकामध्ये टाकणार आहोत आपण. अशा प्रकारे या पालकाच्या वरून चवीनुसार मीठ टाकायचं व मग त्यावर लसणाचे तेलात परतलेलं लसूण टाकायचं आहे. खूप छान टेस्ट येते, तुम्ही करून पहा. अशा प्रकारे जास्त करपवून द्यायचा नाही आहे लसूण, थोडासा पांढरटच ठेवायचा आहे. त्याने लसणाचा चांगला वास लागतो पालकाला. अशा प्रकारे पालकाची भाजी आपली तयार आहे. ही आपण पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो. Thank you.